महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनपर कार्यक्रम. राजघाट आणि विजयघाट या समाधीस्थळी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांची आदरांजली. स्वच्छ भारत अभियानाच्या दशकपूर्तीनिमित्त स्वच्छ भारत दिवस कार्यक्रमात पंतप्रधान सहभागी. स्वच्छता आणि स्वच्छतेशी संबंधित अनेक प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी. स्वच्छ भारत अभियान हे कोट्यवधी भारतीयांच्या अतूट वचनबद्धतेचं प्रतीक असून भारतीयांनी या अभियानाला जीवनाचा भाग बनवलं, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. आदिवासी समुदायांच्या सर्वांगीण विकासासाठी धरती आबा आदिवासी ग्राम उत्कर्ष अभियानाचा पंतप्रधानांच्या हस्ते झारखंड इथं प्रारंभ. 5 कोटी आदिवासींना मिळणार लाभ. पश्चिम आशियातील संघर्ष अधिक तीव्र. इराणचा इस्रायलवर क्षेपणास्त्र हल्ला. हल्ल्याचा जगभरातून निषेध. पश्चिम आशियातला वाढता तणाव आणि संघर्षावर परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी व्यक्त केली चिंता. संघर्षात सर्वसामान्यांचा बळी जाणं योग्य नसल्याचं जयशंकर यांचं वक्तव्य. राज्य शासन आणि OFB technology private limited यांच्यात वर्धा जिल्ह्यात सामंजस्य करार. 750 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून 15,000 रोजगाराची अपेक्षा. आणि बदलापूर घटनेचा आरोपी अक्षय शिंदेच्या मृत्यू प्रकरणात तपास करण्यासाठी राज्य सरकारकडून एक सदस्यीय न्यायालयीन आयोगाची स्थापना.